Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
चिखली शहरात मेडिकलमध्ये होत आहे सर्रास मुदत संपलेल्या औषधांची विक्री. औषध निरीक्षक, ड्रग्ज इन्स्पेक्टर यांनी एक महिन्या अगोदर भेट देऊन सुद्धा मेडिकलमध्ये सर्रासपणे मुदत संपलेल्या औषधांची विक्री जोमाने सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरामध्ये पोहरकर डॉक्टर यांचे श्री विद्या मेडिकलमध्ये तीन महिन्या अगोदरची मुदत संपलेली औषधी ही रुग्णांना दिली जाते आणि या मेडिकलमध्ये बरीचशी औषधींची तपासणी केली असता मुदत संपलेली औषधी आढळून आली. त्याची माहिती डॉक्टर पोहरकर यांना विचारली असता त्यांनी सांगितले की नजर चुकीने झाले असेल असे सांगण्यात आले. डॉक्टरांच्या सांगण्यावरून असे लक्षात येते की रुग्णांच्या आरोग्याचे व जीवांचे त्यांना काहीच देणे घेणे नाही, त्यांना फक्त मुदत संपलेल्या औषधांची विक्री करायची आहे. या उलट पत्रकार बांधव यांनी औषध निरीक्षक जी पी घिरगे यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले, आम्ही पूर्ण औषधी चेक करू शकत नाही, मेडिकल लायसन्स धारकांना फक्त विचारणा करतो असे त्यांनी सांगितले. वैभव शेळके पेशंट हे डॉक्टर आद्रट यांच्याकडे तपासणीसाठी गेले असता त्यांनी तपासणी केली आणि त्यांना औषध लिहून देण्यात आली आणि श्री विद्या मेडिकल येथून ती औषधी घेण्यास जेव्हा सांगितले तेव्हा वैभव शेळके औषधी घेऊन त्यांना दाखवण्यासाठी गेले असता त्यांनी औषधाची तपासणी न करता आद्रट डॉक्टर बोलले की हॉस्पिटलच्या फाईलवर लिहिल्याप्रमाणे औषधी घ्या, दोन क्रीम मिक्स करून लावा. त्यांनी सांगितल्याप्रमाणे औषधी रात्री घेतल्यावर दुसऱ्या दिवशी रुग्णाला खूप त्रास सुरू झाला. रुग्णाने जेव्हा औषधीची खात्री केली तेव्हा दिसून आले की औषधाची मुदत तीन महिने अगोदरच संपलेली होती. अशा गैरहलगर्जीपणामुळे रुग्णांचा जीवही जाऊ शकतो, याला जबाबदार कोण? असे रुग्णांच्या जीवाशी डॉक्टर आणि मेडिकलवाले खेळत आहेत आणि या एकाच मेडिकलवरून कमीत कमी चार पाच डॉक्टर औषधी घेण्यास सांगतात. यांचं काय चाललंय हे कोणाला औषध निरीक्षकाला माहिती नाही का? का यांना कुणाची भीती नाही? अशी चूक परत कोणत्याच मेडिकलवर होता कामा नये. या गोष्टीकडे शासनाने गंभीरपणे लक्ष देण्याची गरज आहे. औषध निरीक्षक यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी सांगितले की संबंधित सर्वांवर कारवाई करू, परंतु कारवाई कशी करतात याकडे चिखलीवासियांचे लक्ष लागले आहे. संबंधितांवर कडक कारवाई झाली पाहिजे असा सूर जनतेतून उमटत आहे. प्रतिनिधी किरण शेजोड, बुलढाणा.
अ, नमस्कार, मी वैभव शेळके.
बरं.
मी काल अ, आपले मेडिकलमधून अ, आदर साहेबाकडून जे इन्फेक्शन झालं होतं मला, तर त्या इन्फेक्शनचा औषधी जी देऊन दिली डॉक्टरनी मेडिकल पोहरकर मेडिकलमध्ये.
कोणत्या मेडिकलमध्ये? बरं.
मेडिकलचं नाव काय?
विद्या मेडिकल.
विद्या विद्या मेडिकलमधून मी अ, औषधी घेतली होती.
विद्या मेडिकल.
पण काल मला त्या औषधीमध्ये काल मला हा जो फुक्सिडिन नावाचा ट्यूब आहे तो मला एक्सपायर दिले दिला गेला आणि तो मी यूज केल्यानंतर मला त्याचा त्रास झाला आहे. आणि
किती महिन्याच्या अगोदर स- तारीख संपलेली आहे त्याची?
त्याची तारीख अ, त्याची एक्सपायरी डेट आहे चार दोन हजार चोवीस.
एक्सपायर झालेला आहे हा. चार याला जवळपास तीन महिने, दोन महिने होऊन गेलेले आहेत, तरी पण मेडिकलमधून यांनी अद्यापही काढलेला नाही आहे आणि मला त्याचं इन्फेक्शन झालेलं आहे.
बरं, डी आय साहेबाकडे काय मागणी असेल तुमची याच्यामध्ये?
डी आय साहेबाकडे मला फक्त एवढी मागणी करायची आहे की डी आय साहेब अ, एवढंच की त्यांनी व्हेरिफिकेशन केल्यानंतर सुद्धा मेडिकलमध्ये एक्सपायर माल कसं काय निघाला याची अ, चाचपाणी झाली पाहिजे. आणि त्यानंतर जे चिखली शहरामध्ये
सर, तुम्ही या मेडिकलचे जे ओनर आहात, ही जे एक्सपायरीचे जे ट्यूब बाहेर दिले गेले कस्टमर पेशंटला, तर काय सांगसाल तुम्ही याच्याबद्दल?
हं. नाही, आता तुम्ही सांगितल्यामुळे मला ते माहिती पडलं आहे. तिथे पूर्ण टेक्निकल स्टाफ आहे, पाच फार्मसी मुले आहेत आणि दोन रजिस्टर्ड फार्मासिस्ट आहे. त्यामुळे लगेच रजिस्टर्ड फार्मासिस्टला बोलून एकदा त्यात कुठे काय चूक झाली का ते एकदा बघावं लागेल. कारण स्वतः आम्ही डॉक्टर्स तर आमच्या क्लिनिकमध्ये सगळे असतो इकडे आणि टेक्निकल सांभाळायचं काम पूर्ण फार्मासिस्ट आहे, रजिस्टर्ड फार्मासिस्ट. आपल्याकडे twenty four hour registered pharmacist असतात, दोन रजिस्टर्ड फार्मासिस्ट आणि बाकी तीन अजून एक्स्ट्रा फार्मासिस्ट आपल्याकडे आहेत. म्हणजे पाच फार्मासिस्ट आपण ठेवतो, म्हणजे टोटल टेक्निकल पार्ट सगळं त्यांच्यावर दिलेलं आहे आपण. त्यात त्यांच्या कामात कुठे चुकी होणे अपेक्षित नाही आहे. तरी कशी झाली असल्यास एकदा काय नक्की झालं बघून त्यांना मी ताबडतोब बोलतो आणि तसं त्यांच्यावर मी लगेच कारवाई त्या फार्मासिस्टला करावं लागेल जर त्यांची जर चूक झाली असेल लगेच.
डी आय साहेबाचं विजिट या ठिकाणी झालेलं होतं. डी आय साहेबाचं या ठिकाणी विजिट झालेलं होतं, तरीसुद्धा ते एक बरं,
काढल्या जातात. सध्या पण आम्ही एक्सपायरी आणून म्हणजे दर महिन्याला रिटर्न करतो प्रत्येक महिन्याच्या.
पण हे कसं काय तिकडं?
आता या काढल्या होत्या सर, पण मुलींकडून जर परत ठेवल्या गेल्या असतील तर ते नाही होऊ शकत.
किती मुले तुम्ही कामासाठी?
पण मग लाय नाही नाही पण लायसन तुझं आहे की नाही?
आम्ही पाच मुली.
डी आय साहेबाची विजिट झाली होती का तुमच्या मेडिकलला?
हो झाले
जबाबदारी तुझ्याकडे येणार आहे सगळी.
त्यावेळेस हा स्टॉक दिसला नाही का तुम्हाला?
सर, तेव्हा नसेल त्याच्यामध्ये तो.
तेव्हा नसेल. बरं, हा तुम्ही जे पेशंट आहे त्यांना देऊन राहिले म्हणजे,
नाही सर, चुकीने एखादा गेला असेल, कारण की आज पण दिलाय त्यांना, तर आज बरोबर दिलंय ना सर.
पण मेडिकलमध्ये जे स्टॉक आहे तर तो अर्धा डायरेक्ट तिच्यात किती ट्यूब निघले, एक्सपायर किती निघले तुमच्या हाताने काढले तुम्ही?
तीन.
तीन निघले, चार निघले.
माझं नाव गजानन गिरके. मी इथे बुलढाणा जिल्हा इथे औषध निरीक्षक म्हणून काम करतो आणि तसेच माझ्याकडं दोन ड्रग इन्स्पेक्टरचा ॲडिशनल चार्ज आहे आणि सहाय्यक आयुक्त औषध या पदाचा सहाय्यक ॲडिशनल चार्ज आहे.
सर, चिखली या ठिकाणी विद्या जे मेडिकल आहे पोरकर बिल्डिंगमध्ये, तर त्या ठिकाणी दोन तीन महिन्यापूर्वीची एक्सपायर झालेली औषधी ही बाहेर कस्टमर जे पेशंट असतात त्यांना दिले गेलेली आहे. यांच्यावर काय तुम्ही कार्यवाही करणार तुमच्या पद्धतीने?
याच्यावर आता अजून तर मला त्याच्याबद्दल हे नाही. आमच्याकडे तक्रार प्राप्त होताच आम्ही त्याच्या संदर्भात सदर ठिकाणी म्हणजे आपल्या ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्टप्रमाणे जी कारवाई हे आहे त्या त्या मेडिकलचं इन्स्पेक्शन करून त्यांची भेट घेऊ आम्ही.
बरं सर, हे जे मेडिकल आहे यांनी जी एक्सपायरीची जे ट्यूब दिलेली आहे तर याच्या या यांच्याकडे तुम्ही विजिटसाठी कधी गेले होते?
यामध्ये मी मागच्या जूनमध्ये गेलो.
जूनमध्ये गेले. बरं, त्यांच्याकडे जे तीन महिन्यापूर्वीचा जे स्टॉक सापडलेला आहे, जवळपास चार पाच ट्यूब त्या ठिकाणी सापडले, तर तुम्ही जे इन्स्पेक्शन जे करता मेडिकलमध्ये तर ते काय काय इन्स्पेक्शन करता?
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.